मे एक जून एकोणीसशे छत्तीस ला मुंबईच्या महार महार इलाका परिषद जी महार परिषद झाली होती ती या पत्रकामध्ये नमूद आहे. त्या तीस एकतीस मे एक जून एकोणीसशे छत्तीस ला महार परिषद झाली होती. त्या महार परिषदेमध्ये प्रमुख दोन ठराव पास झाले होते. ती महार परिषद डॉक्टर त्या महार परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले जे भाषण आहे ते मुक्तिकोन पथी या नावाने प्रसिद्ध आहे. त्या मुक्तिकोन पथीच्या भाषणामध्ये मुख्य जे दोन ठराव आहेत ते ठराव सांगितले आहेत. त्यातील पहिला ठराव महार समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सामूहिक धर्मांतर करण्यास तयार आहे, हा त्या महार परिषदेमधला पहिला ठराव होता. दुसरा ठराव महार परिषदेमधला एकोणीसशे छत्तीसचा दुसरा ठराव, त्या दुसऱ्या ठरावामध्ये महार लोकांनी असा ठराव पास केला होता की एकोणीसशे छत्तीस पासून महार समाज हिंदू धर्माचे कोणतेही सण समारंभ व्रत वैकल्य साजरे करणार नाही. आपण चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला जे नागपूरच्या दीक्षाभूमीवरून जे बौद्ध बनलो हे महार परिषदेमध्ये एकोणीसशे छत्तीसच्या ठरावाची केलेली पहिल्या ठरावाची केलेली अंमलबजावणी होती. परंतु त्याच महार परिषदेमध्ये आणखी दुसरा ठराव पास झाला होता, हिंदू धर्माचे सण समारंभ व्रत वैकल्य कोणतेही साजरे करणार नाही, हे आपण एकोणीसशे छत्तीस ला ठरवलं होतं. महार परिषदेमधला तो एकोणीसशे छत्तीसचा ठराव होता, परंतु त्या ठरावावर आजपर्यंत काम झालं नाही. दीक्षाभूमी स्मारक समितीने ज्या जागेवरून आपण बौद्ध झालो त्या जागेवर आपण धर्मांतर केल्यानंतर बौद्ध बनल्यानंतर कोणत्या पद्धतीचं आचरण करायचं, बौद्धांनी काय करावं, बौद्धांनी काय करू नये याबद्दल ज्या जागेवरून मार्गदर्शन व्हायला पाहिजे होतं त्या जागेवरून आपल्याला कोणत्याच पद्धतीचं मार्गदर्शन होताना दिसत नाही. दीक्षाभूमि स्मारक समिती चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला आपण जे बौद्ध बनलो त्यानंतर ज्या जागेवर आपण बौद्ध बनलो त्या जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मरणार्थ एका स्मारकाची उभारणी करायची व अन्य पाच अशा एकूण सहा उद्देशासाठी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर या संस्थेचा जन्म झाला. ती संस्था सन एकोणीसशे अठ्ठावन्न ला बनल्यानंतर जी पाच जे पाच उद्देशासाठी सहा उद्देशासाठी बनली होती यामध्ये लिहिले सहा उद्देश. त्यातील पहिला उद्देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मरणार्थ स्मारक उभारायचं. दीक्षाभूमीचं स्मारक सन एकोणीसशे अठ्ठावन्न पासून दोन हजार चोवीस पर्यंत स्मारकाचं बांधकाम पूर्ण झालं नाही. ही स्मारक समितीने हेतू पुरस्पर षडयंत्र करून काम पूर्ण केलं नाही. त्याचं कारण दीक्षाभूमि स्मारक समितीचं संविधान, दीक्षाभूमि स्मारक समितीच्या संविधानामध्ये सहावा उद्देश होतं. त्या सहाव्या उद्देशामध्ये लिहिलं होतं दीक्षाभूमि स्मारकाचं काम पूर्ण झाल्यानंतर त्या स्मारकाचं व्यवस्थापन बौद्ध समाजाकडे द्यायचं.
जन्मास आली, जिचं नाव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर असं होतं. त्या संस्थेच्या सहाव्या उद्देशाचं सहावा जे उद्देश होता की स्मारकाचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर त्याचं व्यवस्थापन बौद्ध समाजाकडे द्यायचं, परंतु स्मारक समितीने षडयंत्र करून हेतू पुरस्परपणे कधीच स्मारकाचं बांधकाम पूर्ण केलं नाही. कारण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर ही तात्पुरत्या स्वरूपाची उभारलेली संस्था होती. ही संस्था, या संस्थेमध्ये रासू गवई आयुष्यभर अध्यक्ष राहिले, सदानंद फुगेले आयुष्यभर या संस्थेचे अध्यक्ष राहिले. या संस्थेच्या उद्देशामध्ये सन दोन हजार तेवीस मध्ये संशोधन करण्यात आलं. त्या संविधानामध्ये संशोधन केल्यानंतर संविधानाच्या उद्देशामधलं जे सहाव्या नंबरचा उद्देश होता, जे स्मारकाचं काम पूर्ण झाल्यावर दीक्षाभूमी स्मारकाचं व्यवस्थापन करण्याची जबाबदारी जे बौद्ध समाजावर येणार होती, हे जे संविधानामधलं जे उद्देश होतं ते उद्देश संस्थेने आपल्या संविधानामधून कमी केलं, संविधानामध्ये संशोधन केलं. दीक्षाभूमि स्मारक समितीचं जे संविधान आहे या संविधानामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर असं त्या संस्थेचं नाव लिहिलं होतं. दोन हजार तेवीस मध्ये संस्थेच्या संविधानामध्ये संशोधन करून त्या संस्थेच्या नावामध्ये सुद्धा बदल करण्यात आला. दीक्षाभूमि स्मारक समितीच्या संविधानामधून दीक्षाभूमी शब्द कमी करण्यात आला. आता नागपूरची जी दीक्षाभूमी आहे त्या दीक्षाभूमीचं नाव आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती नागपूर. ज्या जागेची ओळख दीक्षाभूमी म्हणून आहे, जगातले बौद्ध नागपूरला दीक्षाभूमीवर येतात, त्याच दीक्षाभूमीला, त्याच धम्मक्रांतीला संपवण्याचं षडयंत्र दीक्षाभूमि स्मारक समिती स्वतः करत आहे. दीक्षाभूमि स्मारक समितीचे अध्यक्ष सदान भंते सुरई ससाई, भंते सुरई ससाई यांचा परिचय सांगतो. सन दोन हजार बाराच्या अगोदर भंते सुरई ससाई यांनी एक भारतामध्ये आंदोलन चालवलं होतं. त्या आंदोलनाचं नाव होतं महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन यासाठी चालवलं होतं. महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यातून ब्राह्मणांच्या ताब्यात गेलं. ते ब्राह्मणांच्या ताब्यात कोण्या पद्धतीने गेलं हे या पत्रकामध्ये लिहिलं आहे. ज्या पद्धतीने दीक्षाभूमि स्मारक समितीचं व्यवस्थापन करण्यासाठी दीक्षाभूमीचं संविधान आहे, त्या संविधानामध्ये तरतुदी आहे, त्याच पद्धतीने महाबोधी महाविहार बौद्ध गया याचा सुद्धा एक कायदा आहे. त्या कायद्याचं नाव या याच्यामध्ये लिहिलं आहे दी बौद्ध गया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास. त्याच्यामध्ये संशोधन झालं, त्याच्यात सुधारणा झाली एकोणीसशे पंचावन्न ला. त्याच्यामध्ये कलम तीन दोन त्यामध्ये लिहिलं आहे की महाबोधी महाविहाराचं व्यवस्थापन कोणती कमिटी करेल.
त्या कमिटीमध्ये किती लोकांचा समावेश राहील हे त्या संविधानामध्ये लिहिलं, त्या ऍक्ट मध्ये लिहिलं, त्या अधिनियम मध्ये लिहिलं आहे. त्यामध्ये असं लिहिलंय, महाबोधी महाविहाराचं व्यवस्थापन नऊ लोक पाहतील, त्यामध्ये चार बौद्ध असेल, चार महंत असेल. महंत म्हणजे स्पेशल ब्राह्मण, आणि तो गया जिल्ह्याचा जो कलेक्टर आहे तो त्या समितीचा अध्यक्ष. म्हणजे महाबोधी महाविहाराच्या कमिटीमध्ये चार बौद्ध, चार महंत म्हणजे स्पेशल ब्राह्मण. गयामधला येणारा कलेक्टर हा ब्राह्मण. गयामध्ये कधीच बौद्ध कलेक्टर येत नाही, एक जात ब्राह्मण कलेक्टर येते. अशा पद्धतीने लोकशाहीच्या तत्वानुसार पाच ब्राह्मण, चार बौद्ध. बौद्ध बौद्ध गयामध्ये स्वतःच्या धार्मिक स्थळामध्ये अल्पसंख्याक म्हणून काम करतो आणि ब्राह्मण बौद्ध गयामध्ये बहुसंख्य प्रमाणात त्यांची सत्ता आहे तिथे. हे तेच ब्राह्मण आहे ज्यांच्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं, भारत देशाचा इतिहास हा बौद्ध व ब्राह्मणवादाच्या मध्ये झालेल्या घातक संघर्षाचा इतिहास आहे. तेच ब्राह्मण आज बौद्ध गयामध्ये आपल्या धार्मिक स्थळावर त्यांनी कब्जा मिळवलेला आहे. या धार्मिक स्थळावर आपल्या बौद्ध गयेवर ब्राह्मणांचा कब्जा झाला. तो कब्जा त्या ब्राह्मणांच्या कब्जातून बौद्ध गया मुक्त करण्यासाठी भंते सुरई ससाई यांनी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन चालवलं. आज तेच भंते सुरई ससाई या स्मारक समितीचे अध्यक्ष आहे आणि आम्ही त्यांच्या विरोधात दीक्षाभूमि स्मारक बचाव आंदोलन चालवत आहोत. दीक्षाभूमि स्मारक समिती त्याच वाटेवर आहे ज्या वाटेवर बौद्ध गया एका काळामध्ये होती. महाबोधी महाविहारामधून बौद्ध धर्माच्या विरुद्ध आणि विसंगत आचरण होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बावीस प्रतिज्ञा देऊन आपल्याला बौद्ध बनवलं. बावीस प्रतिज्ञामधल्या काही प्रतिज्ञा, मी ब्राह्मणांच्या हातून कोणतेही क्रियाकर्म करून घेणार नाही. महाबोधी महाविहारामध्ये ब्राह्मण आले, महाबोधी महाविहारामध्ये ब्राह्मण आले, श्राद्ध पक्ष तिथं केले जाते, तिथं पिंडदान केले जाते, ब्राह्मणांच्या हातून क्रियाकर्म केले जाते. एकंदरीत बौद्ध धर्माच्या विरुद्ध विसंगत आचरण हे महाबोधी महाविहारातून कायदेशीरपणे होऊन राहिलं. तेच आता दीक्षाभूमीच्या संदर्भामध्ये दीक्षाभूमीमध्ये सुद्धा तेच चालू आहे. दीक्षाभूमी स्मारक धोक्यात आहे. महाबोधी महाविहारामध्ये ज्या पद्धतीने ब्राह्मण आले, आज तेच ब्राह्मण दीक्षाभूमि स्मारक समितीमध्ये सुद्धा आले. चार मार्च दोन हजार एकोणीस ला मी सगळ्यात पहिल्यांदा बोललो, दीक्षाभूमि स्मारक धोक्यात आहे. दीक्षाभूमि स्मारक समितीमध्ये ब्राह्मणांचा प्रवेश झाला आहे. दीक्षाभूमि स्मारक समितीमध्ये पी के भागवत नावाचा व्यक्ती आला आहे. दीक्षाभूमि स्मारक समिती ही एकतीस लोकांची आहे. या एकतीस लोकांमध्ये फक्त बारा लोकांचे स्मारक समिती नाव जाहीर करते. या बारा लोकांमध्ये सुद्धा पी के भागवत आला आहे. जेव्हा मी सगळ्यात पहिल्यांदा चार मार्च दोन हजार एकोणीस ला बोललो, दीक्षाभूमि स्मारक समितीमध्ये पी के भागवत नावाचा व्यक्ती आला आहे. त्यानंतर दीक्षाभूमि स्मारक समितीचा बोर्ड चेंज झाला.
बोर्डावरचे नाव मिटवण्यात आले. पी के भागवत नावाच्या ब्राह्मण व्यक्तीचं नाव दीक्षाभूमी स्मारकाच्या समोर लागलेलं होतं, ते मिटवण्यात आलं. बोर्डावरचं नाव मिटवलं म्हणजे समस्या संपलेल्या नाही. दीक्षाभूमी स्मारक समितीमध्ये बारा लोकांचे नाव जाहीर करण्यात आले, एकोणीस लोकांचे नाव लपवून ठेवण्यात आले. दीक्षाभूमी स्मारक समिती एकतीस लोकांची आहे. ज्यांचे नाव सांगितले ते अल्पमतात आहे, ज्यांचे नाव लपवले ते बहुमतात आहे. बहुमताच्या आधारावर निर्णय घेऊन दीक्षाभूमी स्मारक समिती धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा जो कार्यक्रम आयोजित करते त्या कार्यक्रमामध्ये साध्या बावीस प्रतिज्ञेचं वाचन सुद्धा करत नाही. दीक्षाभूमी स्मारक समिती स्वतःचा स्टेज, स्वतःची जागा, स्वतःचा माईक आणि बौद्ध समाज ऐकणाऱ्या समोर तरी दीक्षाभूमीवरून बावीस प्रतिज्ञेचं जाहीरपणे वाचन करत नाही. कारण आपल्या स्टेजवर ब्राह्मणवादी आपल्या स्टेजवर बसलेले आहे. नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस सारखे व्यक्ती आपल्या स्टेजवर आहे. स्मारक समिती त्याच ब्राह्मणांच्या दबावाखाली काम करत आहे. दीक्षाभूमी स्मारक धोक्यात आहे. दीक्षाभूमी स्मारक धोक्यात आहे. येणाऱ्या काळामध्ये जर आपण जागरूक झालो नाही तर येणाऱ्या काळामध्ये दीक्षाभूमी आमची होती ही म्हणायची वेळ आपल्यावर येईल. एका काळामध्ये पंढरपूरचं विठ्ठल मंदिर बौद्ध विहार होतं, एका काळामध्ये तिरुपती बालाजीचं बौद्ध विहार होतं, अयोध्येचं राम मंदिर ज्याला म्हटलं जाते ते बौद्ध विहार होतं, त्याचं नाव साकेत होतं. महाबोधी महाविहार बौद्ध गया सुद्धा आपल्या ताब्यातून गेलं, कायदेशीर गेलं. दीक्षाभूमी आता त्याच वाटेवर आहे. दीक्षाभूमी स्मारक सुद्धा धोक्यात आहे. जर आपण काम केलं नाही तर इथून पन्नास ते शंभर वर्षानंतर दीक्षाभूमी आमची होती ही म्हणायची वेळ आपल्यावर येणार आहे. म्हणून दीक्षाभूमी स्मारकाला वाचवण्यासाठी आम्ही वर्धा जिल्ह्यातून आलो आहे. आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत आहोत. आपण सर्व आमची भूमिका समजून घ्याल. हे पत्रक आहे, ते पत्रक आपण घ्या, पत्रक वाचा, त्याची भूमिका समजून घ्या आणि या मुद्द्यावर आपल्या गावामध्ये, आपल्या विहारामध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये, आपल्या परिवारामध्ये चर्चा करा. दीक्षाभूमी स्मारक धोक्यात आहे. महाराष्ट्रांच्या महाराष्ट्रामधल्या बौद्धांच्या आयुष्यातून दीक्षाभूमी हा जर शब्द कमी केला तर आपली अस्मिता धोक्यात आहे. आपण आपण जर आपल्याला प्रश्न विचारला तुम्ही बौद्ध कसे, तर आपण सरळ सरळ बोट दाखवतो, आम्ही नागपूरच्या दीक्षाभूमीवरून बौद्ध झालेले बौद्ध आहोत. त्याच दीक्षाभूमीचं अस्तित्व धोक्यात आहे. ज्या जागेवरून आपण बौद्ध बनलो, जर तीच जागा आपली राहिली नाही तर महाराष्ट्रातल्या बौद्धांचं अस्तित्व संपल्यात जमा आहे. म्हणून दीक्षाभूमी स्मारक वाचवण्यासाठी आपण या आंदोलनामध्ये सहभागी व्हा. हे पत्रक दिलं आहे, ते पत्रक तुम्ही घ्या, गावागावामध्ये यावर चर्चा करा, समाजामध्ये चर्चा करा. मी इतकं सर्व मी इथे बोललो, आपण सर्वांनी ऐकलं, ते आपण सर्वपणे शांततेने समजून घ्या, यावर समाजामध्ये चर्चा करा. या.